MH Bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या एंट्रीनं भाजपला एकतर्फी वाटू लागलेली नांदेड मतदारसंघाची निवडणूक आता चुरशीची होत आहे. गेल्या निवडणुकीत वंचित फॅक्टर निर्णायक ठरला होता, परंतु यंदा मराठा आंदोलकांची सर्वाधिक दास्य आहे. मनोज जरांगे पाटील यांनी ना महाविकास आघाडी ना महायुती अशी भूमिका घेतली. त्यामुळे मराठा मतदार कुणाच्या पारड्यात मत टाकतात यावर निकाल अवलंबून असेल. भाजपचे Prataprav chikhalikar यांनी 2019मध्ये ज्यांना पराभूत केले ते काँग्रेसचे बलाढ्य नेते अशोक चव्हाण यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केला असून येथील लढाई त्यांच्या राजकीय करिअरसाठी कलाटणी देणारी आहे. काँग्रेसने माजी आमदार vasantchavhan यांना रिंगणात उतरवत नांदेडची निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. मागील निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकावरील वंचितनं यावेळी लिंगायत चेहरा म्हणून अविनाश भोसीकर यांना उमेदवारी दिली, परंतु त्यामुळे पक्षांतर्गत इच्छुक नाराज होते. यातच विद्यमान आमदारांची सावध भूमिका आहे. महायुतीच्या Prataprav chikhalikar यांच्या बाजूने भाजपचे आमदार राम पाटील, डॉक्टर तुषार राठोड, राजेश पवार आणि शिंदे सेनेचे बालाजी कल्याणकर आहेत. काँग्रेसच्या vasantchavhan यांच्या बाजूनं काँग्रेसचे आमदार मोहनराव हंबर्डे, जितेश अंतापूरकर आहेत. काही आमदारांनी प्रचारात झोकून दिलाय, मात्र भाजप आणि काँग्रेसच्या प्रत्येकी एका आमदारानं सावध पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभा डोळ्यासमोर ठेवून घटक पक्षातील पदाधिकारी सेटलमेंटचं राजकारण करू पाहत आहे. नांदेडमध्ये एकूण मतदार 18,43,244 पुरुष तर 9,50,976 महिला. शिवसेना आणि राष्ट्रवादीचे तुकडे कुणाच्या पत्त्यावर? मागील 5 वर्षात झालेल्या राजकीय उलथापालथीचा परिणाम लोकसभा निवडणुकीवर निश्चितच होणार आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे झालेले दोन तुकडे कोणाच्या पथ्यावर पडणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानं भाजपची ताकद वाढली आहे, मात्र भाजपचे काही पदाधिकारी, लोकप्रतिनिधी हातचा राखून प्रचार करतायत. याचा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, MH Bindass.